rashtrawadi चे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आपल्या कडक शिस्तीसाठी आणि स्वच्छतेच्या आग्रहासाठी ओळखले जातात. एखाद्या सार्वजनिक ठिकाणी गेल्यानंतर त्या परिसरात स्वच्छता नसेल तर Ajit Pawar यांनी अनेकदा शासकीय अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढल्याचं पाहायला मिळतं. मात्र ते एका कार्यक्रमादरम्यान सोफ्यावर असलेली धूळ स्वतः स्वच्छ करत अजित पवारांनी आयोजकांना स्वच्छतेचे धडे शिकवले आहेत. पुणे जिल्ह्यातील narayangaon पोलीस स्टेशनच्या नव्या इमारतीचं उद्घाटन सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमात अजित पवारांसह मान्यवरांना बसवण्यासाठी ठेवण्यात आलेल्या सोफ्यावर काहीशी धूळ होती. नीटनेटकेपणाची आवड असलेल्या अजित पवारांना ही बाब खटकली. त्यांनी अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना याबाबत न सांगता स्वतःचा रुमाल घेऊन धूळ साफ केली. अजित पवारांनी स्वतः रुमालाने सोफा पुसल्याचं पाहून उपस्थित असलेल्या इतर नेत्यांसह अधिकाऱ्यांचे चेहरे ओशाळले. निवेदकाने या प्रकाराबाबत अजित पवारांची दिलगिरी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं. narayangaon पोलीस स्टेशनच्या नव्या इमारतीच्या उद्घाटन समारंभात बोलताना Ajit Pawar यांनी भाजप नेत्या मेधा कुलकर्णी यांच्या काही दिवसांपूर्वीच्या नाराजीवर भाष्य केलं. आज मी बरोबर 9 वाजता उद्घाटन केलं. उद्घाटनाच्या ठिकाणी मी लवकर पोहोचलो असतानाही थांबलो, कारण 1 मेला झेंडावंदन होतं आणि झेंडावंदन करून मला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना रिसीव्ह करायला जायचं होतं. आम्हाला झेंडावंदन करून CM, दोन्ही DCM, governor या सगळ्यांना प्रोटोकॉलप्रमाणे जावं लागलं. मात्र त्या दिवशी एका व्यक्तीने मला उद्घाटनाला भेट द्या म्हणून विनंती केली. त्याला मी की सकाळी 6:30ची वेळ दिली, पण दुर्दैवाने मी तिथं 6:15ला गेलो आणि इतक्या सकाळी कोणी येणार नाही म्हणून उद्घाटन करून घेतलं. तर आमच्या एका भगिनी खासदार आहेत, त्या नाराज झाल्या. उद्घाटनाची वेळ 6:30 सांगितली आणि 6:20ला का उद्घाटन केलं म्हणून त्यांनी विचारणा केल्यानंतर आम्ही चूक दुरुस्त केली आणि पुन्हा उद्घाटन केलं. आज लवकर आलो तरी थांबलो. पत्रिका मागवली तर त्यात 9ची वेळ होती, म्हणून 9 वाजेपर्यंत आपण थांबलो, असं Ajit Pawar म्हणाले.